प्रत्येक महिलेचा शॉपिंग हा अत्यंत जवळचा विषय आहे. मग त्यात साडी खरेदी करायची असल्यास महिलांना अनेक तासाचा वेळ लागतो. त्यात जर साडी नेसण्यासाठी वेळ असल्यास महिलांना दोन ते तीन तास लागतात असे म्हणल्यास हरकत नाही. मात्र सध्या सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यात दोन तास साडी नेसण्यासाठी लागणारा वेळ हा अतिशय कमी होणार आहे असे सांगितले जाते. पहा नक्की काय झालं या व्हिडिओमध्ये. व्हायरल होत असलेल्या एका दुकानामध्ये एक महिला साडीच्या दुकानात उभ्या असताना दिसत आहे. तिच्या पाठीमध्ये अनेक साड्या आहेत. मात्र त्यात ती एक महिला एक साडी उचलते आणि नेसण्यासाठी सुरुवात करते. तुम्ही पाहिले तर अवघ्या काही मिनिटातच महिलेने साडी नेसली. त्या साडीला झीप साडी असे बोलले जात आहे. जर ही साडी जर महिलांनी खरेदी केली तर काही तासांच्या कामाचा काही मिनिटातच पर्याय निघेल असे बोलले तर चुकीचे नाही. अशा प्रकारच्या व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.